कारण मनोहर धोंडे बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता, मनोहर धोंडे गोपीनाथराव मुंडेच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता, मनोहर धोंडे स्वाभिमानी कार्यकर्ता, लाचारी आणि दलाली कोणाची करणार नाही. सामान्य जनतेसाठी मी आयुष्यभर झिजेन, परंतु कोण्या भडव्याची भडवेगिरी मी करू शकत नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, तुमच्यातला स्वाभिमान जागा करा. बहुजन लोक जे आहेत, गोरगरीब आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, दीनदलित आहेत, अल्पसंख्याक आहेत, त्या सगळ्यांची वज्रमोठ बांधा आणि येणाऱ्या काळातलं हे सुरू झालेलं जे परिवर्तनाचं वादळ आहे, हे वादळ विजयाच्या गुलालापर्यंत घेऊन चला. आणि मग बघा लोहा कंधारचा विकास कसा होत नाही. मी अनेक प्रकल्प प्रचाराला आल्यानंतर सांगेल की मनोहर धोंडेला संधी दिल्यानंतर काय विकास करणार, मी सांगणार कशा पद्धतीने लोहा कंधारचा विकास करता येतोय, कशा पद्धतीने या ठिकाणच्या आमच्या तरुणाच्या हाताला काम देता येतंय, कशा पद्धतीने शेतकऱ्याला न्याय देता येतोय, कशा पद्धतीने नांदेड लोहा मार्गे लातूरला जाणारी रेल्वे आणता येते, हे सगळे मी प्रचारात सांगेन. आज प्रचार सुरुवात झालेला नाही, पण तरीही जागरूक करण्यासाठी, जनतेला जागवण्यासाठी ही मोहीम सेवा जनशक्ती पार्टीची चालू आहे. या मोहिमेमध्ये आपण एवढ्या विश्वासानं सगळं तिकडे मिळत असताना सुद्धा.